top अभिनेत्रीसोबत close photo, सेलिब्रिटीजसोबत उठणं बसणं. आजकाल बॉलिवूड सेलिब्रिटीजमध्ये लग्न सोहळा, पार्टी किंवा इतर कुठलाही कार्यक्रम असला की तुम्हाला ही व्यक्ती नेहमीच पुढे दिसते. मोठ्या स्टार्स आणि स्टार किड्ससोबत त्यांचे फोटो, हिरो हिरोईनसोबत दिलेल्या त्याने पोज, त्याचे उद्योजकांसोबत व्हायरल होणारे फोटो. न केवळ पार्ट्या आणि इव्हेंट्सच नाही तर फिल्म स्टार्सही या व्यक्तीसोबत फोटो शेअर करताना दिसतात. ओरीचे अंबानी कुटुंबातील सदस्यांसोबत जवळचे संबंध आहे. त्याचे फोटोही अनेकदा सोशल मीडियावर व्हायरल होतात. करीना, करिश्मा, प्रियंका, दीपिका, राधिका यांच्यासह अनेक बॉलिवूडच्या टॉप अभिनेत्रींसोबत त्याचं अत्यंत जवळचं नातं आहे. कधी स्टार किड्ससोबत सुहाना, जान्हवी, सारा अली खान आणि अनन्या पांडे यांच्यासोबत त्याचं उठणं बसणं, त्याच्यासोबतचे ट्रिप, पार्ट्यांमध्ये सोबत असतानाचे फोटो व्हायरल होतात. अनेकांना प्रश्न पडतो की बॉलिवूड अभिनेत्रींसोबत नेहमीच क्लोज होऊन फोटो काढणारा हा ऑरी नेमकं कोण आहे? आता हा ऑरी कोण आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. ओरी हा एका व्यावसायिकाचा मुलगा आहे. त्याचं पूर्ण नाव ओरहान अवतारमणी. तो फिल्म इंडस्ट्रीचा भाग जरी नसला तरी पण इंडस्ट्रीतील लोकांशी त्याची चांगली मैत्री आहे. मीडिया रिपोर्टनुसार तो एका व्यावसायिकाचा मुलगा आहे.